नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्ही खूप सारे ब्लाऊज कटिंग पाहिले असतील, पण मी जी सांगते त्या पद्धतीनं तुम तुम्ही ब्लाऊज कट केला तर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज कटिंग जमणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून मी जे जे माहिती सांगणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी. तर इथे पहा, हा मी पांढरा व्हाईट पेपर घेतलेला आहे, आर्ट पेपर आहे हा. तर इथे घेतलेले आहे मी अगोदर अठ्ठावीस अडोतीस अठ्ठावीस असं जी साईज आहेत आपल्या त्या पूर्ण साईजमध्ये आपल्याला पेपर कटिंगची सिरीज चालू केलेली आहे. तर आजचा जो माप आहे तो आपल्याला अठ्ठावीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं माप पाहायचं आहे. तर katori blouse, prince cut, four tucks, stand collar, boat neck ही जी कटिंग आहे ती आपल्याला कंटिन्यू पाहायची आहे. तर त्यासाठी दररोज तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजन की आपल्याला साईजनुसार कटोरी कशी कट करायची आहे ती. तर इथे पहा, पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे बारा प्लस एक इंच घ्यायचा आहे, बरोबर तेराची पूर्ण उंची घ्यायची आहे बॅक साईडला. अर्धा इंच आपल्याला पुढच्या साईडला एक्स्ट्रा घ्यायचा आहे क्रॉसपट्टीसाठी. छाती जी आहे ती घेतलेली आहे आपण अठ्ठावीस साईजीचा जो चौथा भाग असतो तो घेतलेला आहे सात सात प्लस दोन इंच मार्जिनसाठी घडी घ्यायची आहे आपल्याला अशी नऊ इंचाची. कंबर जे आहे ती घेतलेली आहे सहा प्लस दोन इंच प्लस अर्धा बरोबर साडेआठची आपल्याला कंबर जो आहे तो घ्यायचा आहे. शोल्डर जे आहे ती घेतलेला आहे आपण साडेचार पूर्ण शोल्डर. नंतर मोंडा घेतलेला आहे साडेचार, कटोरी घेतलेली आहे साडेचार, बाही घडी घेतलेली आहे आपण. छातीचा चौथा भाग जो आहे तो सात, सातमध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच करायचा आहे, बरोबर साडेसातची बाही घडी घ्यायची आहे. बाहीची लांबी जी आहे ती घेतलेली आहे आपण तीन प्लस एक इंच. अस्तरचं असेल तर एक इंच घ्यायचं आहे, साधं असेल तर दीड इंच घ्यायचं आहे. तर इथे अस्तरचं माप टाकून घेतलेलं आहे स तीन प्लस एक इंच बरोबर चारची आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. बाही दंड जे आहे ती चार प्लस दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे, बरोबर सहाचा आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे. पाठीचा गळा जो आहे तो घेतलेला आहे नऊ, तयार नऊ प्लस अर्धा इंच आपल्याला शोल्डरसाठी लागतो तो, बरोबर इथे साडेनऊचा आपल्याला बॅक साईडचा गळा उंची घ्यायची आहे. पुढचा गळा उंची आहे पाच प्लस अर्धा इंच बरोबर साडेपाचचा असं आपल्याला मेजरमेंट जे आहे ती घेतलेलं आहे. तुम्हाला व्यवस्थित असं दिसत असेल तर या पद्धतीने आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी उंची टाकून घेणार आहे. सिंगल सिंगल माप जे आहे ती काढून घ्यायचं आहे. तर हे असा मी डबल फोल्ड पेपर केलेला आहे. तर तुमच्याकडे न्यूज पेपर असेल तर हा पेप न्यूज पेपर तुम्ही असा जरी घेतला, बंद बाजू आपल्याकडे त्या साईडने घेतली तरी पण चालतं आणि ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवायची आहे न्यूज पेपर असेल तर. आणि साधा असा जर भारी पेपर असेल तर त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे सिंगल पार्ट काढून आपल्याला कटिंग करायचं असतं. तर आता आपल्याला अगोदर उंची टाकून घ्यायची आहे. तर उंची आपली किती आहे, बारा. तर आपल्याला इथे बारावर पॉईंट करायचा आहे, म्हणजे बारा प्लस एक इंच बरोबर आपल्याला तेराची उंची घ्यायची आहे बॅक साईडची आणि पुढची जी आहे ती घ्यायची आहे साडे तेरा. तर प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपल्याला जितकी तुमची बॅक साईडची उंची आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच पुढची जी फ्रंट असते ती घ्यायची आहे. नंतर आपल्याला पूर्ण शोल्डर टाकून घ्यायचं आहे या साईडने. तर पूर्ण शोल्डर जे आहे ती साडेचार चार टाकून घेतलेला आहे. नंतर इथे मोंड्याची उंची ही आपल्याला साडेचारची टाकून घ्यायची आहे. इथे मार्किंग असं करून घ्यायचं आहे. नंतर घडी जी आहे छातीचा चौथा भाग जो आहे तो टाकायचा आहे आपल्याला. तर इथे टाकायचा आहे सात. सातमध्ये आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. इथे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, पाहू शकता. आता तसंच आपल्याला या साईडने किती टाकलेले आहे आपण उंची, तशीच आपल्याला या साईडने उंची टाकून घेऊन चौकोनी बॉक्स जो असतो तो तयार करायचा आहे आपल्याला. ते हे पहा अशा प्रकारे इथे नऊवर मार्किंग करायचं आहे. असा पॉईंट द्यायचा आहे अगोदर, डायरेक्ट तुम्ही रेष वडायची नाही. आणि हे अशा प्रकारे इथे पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला ही जी आहे ती पॉईंट इथे व्यवस्थित आलाय का साडे तेरावर इथे पॉईंट करून घ्यायचा. आता इथे मागे पुढे झालेला आहे. आता इथली आपण घडी किती घेतलेली होती ही नऊ. तसंच आपण या साईडचं ही नऊ आहे का हे चेक करायचं आहे. हे पहा अशा प्रकारे चेक करूनच नंतर आपल्याला ही रेषा मारून घ्यायची आहे. तर हे अशा प्रकारे आपण ही रेषा जी आहे ती नऊ इंचाची घेतलेली आहे. आता आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे, दिसत असेल तुम्हाला अशा प्रकारे. तर आता ही जे आपण शोल्डर पूर्ण टाकून घेतलेलं आहे तिथून तुमचं ही शोल्डर जी आहे किती राहिलेलं आहे चेक करायचं आहे. तर आपण हे साडेचार टाकलं तर इथलं हे अंतर आपलं साडेचारच आलं पाहिजे. नंतर हे साडेचार आहे तर इथलं हे अंतर आपल्याला परफेक्ट साडेचारच आलं पाहिजे आणि हा बॉक्स जो आहे तो आपला साडेचारचा आला पाहिजे. प्रत म्हणजे किती अठ्ठावीस साईजचा साडेचारचा, तसंच तीस साईजचा पावणे पाचचा. हे असे तुम्हाला दररोज व्हिडिओमध्ये दिसनच की कसा बॉक्स तयार होतो आपला ते. आता हे साडेचार आहे, साडेचारचा आपल्याला टेप जो आहे तो साडेचार जो पॉईंट आहे तिथपर्यंत दुमडवून घ्यायचा आहे आणि त्याचं सेंटर काढायचं आहे. हे सेंटर जे आहे ते आपल्याला मोंड्याचा आकार जो असतो त्यासाठी काढायचा आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला इथे सात, इथे एक पॉईंट करायचा आहे आणि हे जो आहे आपला एक्स्ट्रा मार्जिनचा आहे. नंतर कमरेचा जो भाग आहे तोही आपल्याला इथे पाहू शकतात. कंबर किती घेतलेले आहे आपण सहा, सहा सहावर एक पॉईंट करायचा आहे. तिथून दोन इंच आपलं मार्जिनसाठी आणि अर्धा इंच आपल्याला डाच घेण्यासाठी लागत असतो. तर इथे आपण म्हणजे इकडचा पुढचा दोन पार्ट असतात आपले, तर दोन पार्टला आपल्याला एक साईडने तुम्हाला एक इंच आणि एक साईडने एक इंच असं एक इंचाचं विभाजन असतं. तर इकडच्या साईडने आपलं अर्धा इंच कमरेच्या साईडने आतमध्ये गेलेलं आहे, पाहू शकता. हेही तुम्हाला सांगितलेलं आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये की अर्धा इंच आपल्याला कमरेच्या साईडने आतमध्ये घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी आहे आपली अठ्ठावीस साईजला आहे पावणे दोन, बॅक साईडला आणि पुढच्या पुढची बी साईड दोन्हींना पण आपल्याला पावणे दोनचा गळ्याची रुंदी घ्यायची आहे. बॅक साईडचा जो भाग आहे तो आपल्याला नंतर कट करायचा आहे, पुढचा जो भाग आहे तो आपण इथे आखून घेणार आहे. आता ही जी पॉईंट आहे तर हे पॉईंट आपण मध्ये केलेला आहे हा आणि हा, हे इथे आपल्याला आता इथून काय करायचं, हे कोपरा जो आहे इथून कोपऱ्यातून इथे सव्वा एक वर मार्किंग करून घ्यायचं आहे मोंडा खोली जे आहे त्यासाठी. तर अशा प्रकारे आता आपल्याला हे गोल राऊंड जे आहे ती मारून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा प्रकारे आता आपण इथे गोल आकार देऊन मोंड्याचा आकार जो आहे तो असा द्यायचा आहे. हे पहा आला, ही झाला आपला मोंड्याचा गोल आकार. आणि आता पुढचा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे एक. किती घ्यायचा आहे? पावणे एक. तोही आकार आपल्याला आता काय करायचा आहे, इथे तुमच्या जर पुढे इथं चुना जर पडत असतील तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पॉईंट आहे तिथून तुम्हाला पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे इकडच्या साईडने आणि इथून तुम्हाला असाच गोल राऊंड करून ज्यावेळेस जास्त तुमच्याकडून चुना पडत असतील त्यावेळेस अशा प्रकारे इथे असा मार्किंग करून घ्यायचा आहे, पाहू शकता अशा प्रकारे, जेणेकरून तुमचा इथले चुना जे आहे ती पडणार नाही. तर हे पहा आता इथला हा झाला पुढचा, हा झाला पाठीमागील बाजू. आता इथलं जो अंतर आहे ते अर्धा इंच अंतर अंतर जे आहे ते कंपल्सरी तुमचं आलंच पाहिजे. नंतर आपल्याला पुढची गळ्याची उंची जी आहे ती किती घेतलेली आहे आपण, पाच प्लस अर्धा म्हणजे साडेपाचची आपल्याला पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे. हे पाच साडेपाचवर मार्किंग केलेलं आहे आणि पावणे दोनची गळ्याची खोली घेतलेली आहे. यालाही आपल्याला काय करायचं आहे, डीपमध्ये जर काढायचं असेल तर आतल्या या साईडने बाहेरून घ्यायचा आहे. कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही अशा प्रकारे जर बाहेरून घेतला आकार तर तुमचा गोल आकार व्यवस्थित येतो. तर अशा प्रकारे. तर नंतर तुम्हाला घ्यायची आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी घ्यायची आहे आपल्याला साडेतीनची पुढच्या साईडने घ्यायची आहे आणि इथे घ्यायचे आहे तीन. इथे किती घेतलेले आहे तीन, इथे साडेतीन. ओके, आता इथून काय करायचं आहे, या साईडनेही तुम्हाला तीनवर मार्किंग करायचं आहे आणि सरळ रेषा जी आहे ती अशी आपल्याला मारून घ्यायची आहे. ओके, आता ही मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला ही घडी किती आहे आपली पूर्ण नऊ, नऊचं मध्य करायचं आहे साडेचार.
किती झाले आहे आपला हे साडेचार. हे पाहू शकतात साडेचारचं परफेक्ट झालेलं आहे. आता आपल्याला कटोरी राऊंड देण्यासाठी आणि क्रॉस पट्टीचा आकार देण्यासाठी आपल्याला इथून असं गोल आकारामध्ये इथे क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे हे झालं आपला कटोरी राऊंड. नंतर आपल्याला हा जो पुढचा मोंडा आहे तिथून आपल्याला घ्यायचा आहे अडीच. एकदम सरळमध्ये कोपरा जो आहे तिथून अडीचवर मार्किंग करायचं आहे आणि गळ्याचा भाग जो आहे अर्धा इंच वरती घेऊन इथून आपल्याला हा कटोरीचा राऊंड मारून घ्यायचा आहे. असा तुम्हाला डायरेक्ट मारायचं नसेल तर तुम्ही असं अगोदर डॉट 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 करून इथे मिळून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे हा झाली आपली कटोरी. तर इथे साडेचारची आपली कटोरी आहे ही आणि इथे बी घेतलेला आहे आपण साडेचार आणि हेही पूर्ण शोल्डर जे आहे ती घेतलेलं आहे आपण साडेचार. पण आता राहिलं आपलं शोल्डर किती, तीनचं राहतं इथे, तर इथे आपल्याला तीन राहिलं शोल्डर. नंतर आता हे झाले आपले माप. आता हे जे आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. पण आता बॅक साईडचा जो भाग आहे तो आपल्याला कधी कट करायचा आहे, ज्यावेळेस आपल्याला हे दोन्ही पार्ट इथून कट करायचं आहे, ती पूर्ण मागील मोंड्याची खोली आहे तिथून आपल्याला सरळ असं शोल्डर सहित कट करायचं आहे. शोल्डर तुमचं उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, जी गळ्याची बाजू आहे, मोंड्याची बाजू आणि ही गळ्याची बाजू, या गळ्याच्या बाजूने तुम्हाला पाव इंच असं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे, फक्त गळ्याच्या बाजूने, वरती नाही, फक्त गळ्याच्या बाजूने. का तर यावेळेस असं जर केलं तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो उतरणार नाही. त्यासाठी आता हे आपण पूर्ण इथून कट करून घेऊ. बॅक साईड दोन्ही पार्ट बाहेर काढून नंतर आपल्याला बॅक साईडचा जो भाग आहे तो त्याच्यावर गळ्याची आखून घेऊन कटिंग करायची आहे. तर हे आपण कट करून घेऊ. तर हे पहा अशा प्रकारे दोन पार्ट आपले निघलेले आहेत. बॅक साईडचा आपण आता साईडला ठेवून देऊ, पुढचा जो आहे तो हे पूर्ण आखून घेतलेला आहे ते कट करून घेऊ. हे जे आहे ते आपल्याला पुढचा मोंडाही कट करायचा आहे, हे पूर्ण पार्ट जे आहे ते कट करून घ्यायचे आहे. तर हे झालेले आहेत आपले पुढचे पार्ट. आता आपल्याला गळ्याची उंची बॅक साईडची टाकून घ्यायची आहे साडेनऊ. बॅक साईडचा तुम्हाला गळा रुंदी काढायचा असेल खालच्या साईडने डीपमध्ये तर दोन घ्यायचा आहे आणि इथला आपला वरचा किती आहे पावणे दोन, इथे मार्किंग करायचं आहे आणि हा बॉक्स तयार करून घेऊन इथे आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला.
हे पहा, अशा प्रकारे पाठीचा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला साडेतीनचा अठ्ठावीस साईजला, उभाही साडेतीनचाच घ्यायचा आहे. या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे आणि या साईडने अर्धा इंच, म्हणजे आपलं हे एक इंचाचं अंतर जातं. आता हे आपण कट करून घेऊ. तर हे झालं आपला बॅक साईड. आता आपल्याला कटोरी आणि बाही हे दोन घ्यायचं आहे. तर बाही कटिंग करायचे आहे अगोदर, तर इथे कटोरी वाढवून घ्यायची आहे नंतर, आणि इथे अगोदर बाही कटिंग करून घ्यायचं आहे. तर बाहीचा आपल्याला इथे दिलेला आहे. घडी किती घ्यायची आहे आपल्याला, साडेसातची घडी घ्यायची आहे, याला घडी म्हणायचं. आणि इथून आपल्याला लांबी टाकायची आहे, बंद बाजूकडून तुम्हाला लांबी टाकून घ्यायची आहे. लांबी किती आहे इथं, लांबी आहे आपली तीन प्लस एक इंच, म्हणजे आपल्याला चारची लांबी टाकून घ्यायची आहे. या साईडने आपण घडी जी घडीचा पॉईंट केलेला आहे तिथे ही चारवर मार्किंग करून असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या साईडने आपल्याला दंडची उंची जी आहे ती टाकून घ्यायची आहे सहाची. इथे पाहू शकतात टोटल इथे किती आलेलं आहे आपलं सहा, सहावर मार्किंग करायचं आहे. फिटिंग किती आहे आपली इथं चार, इथे तुमची फिटिंग आली दोन इंच आपलं एक्स्ट्रा मार्जिनसाठी. आता इथं कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला दोन, इथून घ्यायची आहे मार्जिनसाठी दोन, आणि याचा आपल्याला साडेसातचा मध्य करायचा आहे. साडेसातचा मध्य किती येतो, मध्यापाशी पॉईंट घ्यायचा आहे आणि इथून ही दोनवर मार्किंग करायचं आहे. याचे तीन भाग करायचे आहेत, अर्धा आणि एक रेषा, अर्धा आणि एक रेषा, हे तीन भाग झालेले आहेत. हे जे आपण दोन घेतलेलं आहे पाहू शकतात, हे दोन जे आहे आपलं सरळ असं इथपर्यंत दोन आलं. आता इथून इथपर्यंत आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. या साईडने ही सरळ रेषा अशी इथे मिळवायची आहे. ही झाली आपली मार्जिन. आता बॅक साईडचा गोल आकार जो आहे बाहीचा तो आपल्याला कसा घ्यायचा आहे, या साईडने तुम्हाला हे पहा अशा प्रकारे जर ठेवली तर इकडे तुमचा बॅक साईड येतं. तर आता तुम्हाला इथून काय करायचं आहे, असंच बाहेरच्या साईडने थोडंसं हे इकडं बाहेर चिटकवायचं आहे आणि हा जो आहे तो पुढचा फिश आकार जो आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. हे पहा, ही झाली आपली बाही. आता ही जे आहे ते आपण कट करून घेऊ. तर अगोदर तुम्हाला ही साईड कट करायची आहे पूर्ण आणि नंतर ओपन करून ही पुढची साईड जी आहे ती ओपन.
तर हे पाहू शकतात अशा प्रकारे ही बाही कटिंग झालेली आहे. आता आपण कटोरी जी आहे ती वाढून घ्यायची आहे. कटोरी जी आहे ती मी सिंगल काढणार आहे अशा प्रकारे. आता हे जे आहे ते सरळ भाग आहे, या सरळ भागाने आपल्याला इथे आहे अशी कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि इथे तुम्हाला अर्धा इंच वरती सोडून कपडा कटोरी ठेवून घ्यायची आहे. खालच्या साईडनेही तुम्हाला दीड इंच अंतर सोडून कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि आहे तशी कटोरी आखून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे आखून घेतली. आता हे साईडला काढून घेतलेले आहे. इथे दीड इंच अंतर आहे, सरळ घेतलेलं आहे, सरळ घेतलेलं आहे आपण असं इकडच्या साईडने, या साईडनेही दीड इंच अंतर सरळ घ्यायचं आहे असं. आता इथून तुम्हाला क्रॉसमध्ये अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. नंतर हे जे भाग आहे आपला चार इंच आहे, इथे आता अठ्ठावीस साईजला आपल्याला चार इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला दीड इंच अंतर वरती घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला कटोरी कशी वाढवायची हे तर तुम्हाला सांगितलेलंच आहे मी. नंतर आपल्याला ही छोटी कटोरी तयार जी आहे आपली साडेचार, साडेचारचा मध्य करायचा आहे आपल्याला. साडेचारचा मध्य किती होतो, सव्वा दोन, या साईडने सव्वा दोन, या साईडने सव्वा दोन. नंतर आपल्याला इथून जे सव्वा दोनचं मध्य केलेलं आहे तिथून खाली दीड सरळ घ्यायचं आहे आणि इथून ही एक आहे पॉईंट, एक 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 एक, एक एक इंचावर आपण हे पॉईंट मारून घेतलेले आहे. आता इथे अर्धा घेतला तर इथे अर्धा आणि एक रेषा घ्यायची आहे, अर्धा आणि दोन रेषा घ्यायच्या आहेत, अर्धा पावणे एकचा घ्यायचा आहे, पावणे एक आणि एक रेषा. नंतर इथे येणार आहे तुमचा एक, नंतर इथे येणार आहे तुमचं म्हणजे दीडपर्यंत तुमचा हा भाग जो आहे तो असा अर्धा अर्धा इंचानं आला पाहिजे. इथे अर्धा आहे, हे पहा असा अर्धा आहे तर इथे तुम्हाला अर्धा आणि एक रेषा घ्यायची आहे. नंतर इथे घ्यायचे आहे पावणे एक, नंतर इथे घ्यायचे आहे पावणे एक आणि एक रेषा, नंतर इथे घ्यायचं आहे एक इंच, नंतर इथे घ्यायचं आहे एक इंच आणि एक रेषा, नंतर इथे घ्यायचं आहे एक आणि दोन रेषा आणि हा शेवटचा जो आहे तो आपल्याला दीडचा घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही कटोरीची गोल राऊंड जी आहे ती मापून घ्यायचं आहे. म्हणजे या पद्धतीनं जर तुम्ही राऊंड घेतला तर तुमची कटोरीचा आकार जो आहे तो परफेक्ट येणार आहे. आणि इथून हे असाच आपल्याला इथे इथे मिळवायचा आहे. आता आपल्याला हा पॉईंट जो आहे तर इथे मिळून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे. आणि हा पॉईंट जो आहे तो इथे मिळवायचा आहे. ओके, आणि आता आपल्याला इकडच्या साईडने टक्स घेण्यासाठी दीड इंच, या साईडने दीड इंच आणि उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला अडीचचा. ओके, आता ही पॉईंट आणि ही पॉईंट व्यवस्थित चेक करून पाहायचे परफेक्ट आले का, तर एकदम ॲक्युरेटमध्ये आलेला आहे आपला. आता हे आहे आपली तयार कटोरी, म्हणजे वाढून घेतलेली कटोरी किती साईजची आहे आपली, अठ्ठावीस साईज. तर आता हे आपल्याला अशीच बाहेरची जी कटोरी आहे तिथून कट करून घ्यायची आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, इथे सव्वा साडेचारची कटोरी पाहिजे आहे आपल्याला, तर त्याचा मध्य करायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. तर इथे किती येतो, सव्वा दोन. तर इथून ही दीड जे आहे, हे दीड जे पॉईंट आहे तिथून तुमचं सव्वा दोन अंतर सोडायचं आहे. अर्धा इंच अंतर इकडच्या साईडने घ्यायचं आहे. इकडच्या साईडने हे सव्वा दोन ठेवायचं आहे. हे पहा इथं आलेलं आहे आपलं सव्वा दोन. हे आपलं एक्स्ट्रा आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे. या साईडने थोडं जास्त झालं, मग जास्त झालं की आपण काय करायचं, हे कट करून टाकायचं आहे. अर्धा इंचच आपल्याला अंतर ठेवायचं आहे अशा प्रकारे. तर या पद्धतीने आपण हे कटोरी वाढून घेतलेले आहे. तर पाहू शकता तिथे एक्स्ट्राचं थोडं राहिलं होतं ती कट करून टाकलेलं आहे. तर हे झाले आपले अठ्ठावीस साईजची कटोरी. हे झाले आपलं साईड पीस पुढचा भाग. हे असे नावे टाकून घ्यायचे आहेत जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल की हे आपलं अठ्ठावीस साईज आहे म्हणून. तर मैत्रिणींनो चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला बाय.